जय सियाराम. मी प्राची कामथे आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आपण पाहत आहात वसुंधरा पायदिंडी दोन हजार पंचवीस, जी निघाली आहे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून आणि संकल्पनेतून वसुंधरा संवर्धन जनजागर करीत उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर येथून अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजेच या वसुंधरा पायदिंडीचा सलग एकविसावा दिवस आणि आपण पाहत आहोत या दिवसाचे पहिले सत्र. मंडळी, वसु म्हणजे पृथ्वी आणि धरा म्हणजे धारण करणारी, जिच्या उदरात सर्व समाहित असते, जे जीवसृष्टीला चालवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे आणि तिचं रक्षण करणे ही आपली काळाची गरज आहे. हाच पर्यावरण संरक्षणाचा वसा घेऊन ही वसुंधरा पायदिंडी पुढे मार्गक्रमण करते आहे. चला तर मग आपणही या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी होऊया आणि आजच्या दिवसाचा आनंद घेऊया. जय सियाराम. धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा क्षीण गेला. मज वाटे त्यांसी आलिंगन द्यावे, कदा न सोडावा संग तुझा. सूर्यकिरणांच्या साक्षीने आज मंगलमय सकाळ झाली आणि भक्तिमय वातावरणात प्रातःकाळी काकड आरती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे विधिवत पूजन करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया नाणीजवासी
सर्व भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये हर्षोल्लासात धुपारती संपन्न झाली.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, निजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
झाडे फक्त निसर्गाची शोभा नाहीत, ती आपला श्वास, आपला पाण्याचा थेंब, आपले आयुष्य आहेत. झाडे वाचली तरच पृथ्वी जिवंत राहील आणि याचकरिता जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेतून प्रेरित होऊन आज जगन्नाथ मंगल कार्यालय, लातूर, तालुका जिल्हा लातूर येथे डॉक्टर पानलड्डा सर, डॉक्टर प्रवीणा महाजन आणि इतर मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
पुन्हा एकदा नवीन ऊर्जा घेऊन हे यात्रिकी पुढील प्रवासासाठी सज्ज झाले आहेत. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना मनमोहक फुलांनी सजलेल्या रथामध्ये विराजमान करण्यात आले आणि यात्रिकी व इतर भाविकांच्या समवेत गुरुनामाचा अखंड जप करीत ही वसुंधरा पायदिंडी मार्गस्थ झाली.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
पायी चालणे ही केवळ शरीराची हालचाल नाही, तर ती जीवन जगण्याची एक साधना आहे. आपण रोज शतपावली केल्याने आपले आरोग्य सुधारते, पण जेव्हा ही पावले गुरुनामाच्या स्मरणात चालली जातात तेव्हा ती प्रत्येक पाऊल म्हणजे भक्ती ठरते. शारीरिक दृष्टीने पायी चालण्याचे असंख्य फायदे आहेत. रक्ताभिसरण सुधारते, शरीरातील जडत्व कमी होते, हृदय सुदृढ राहते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, वजनावर नियंत्रण राहते आणि शरीराला हलकेपणा वाटतो. सकाळच्या स्वच्छ हवेत पाऊल टाकताना जेव्हा पाखरांचे किलबिलाट, वाऱ्यांची मंद झुळूक अंगावर येते तेव्हा मनातला ताण, चिंता आणि थकवा दूर होतो. वसुंधरा पायदिंडी उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर ते श्री क्षेत्र नाणीजधामकडे तब्बल एक हजार बावीस किलोमीटरचा हा प्रवास केवळ शरीराचा प्रवास नाही, तर तो श्रद्धेचा, विश्वासाचा आणि गुरुभक्तीचा प्रवास आहे. कित्येक भाविक गुरुदेवांचे नामस्मरण करीत हातात टाळ मृदुंग घेऊन भक्तिरसात नाहून पुढे चालत जात आहेत.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
शिस्तबद्ध दोन रांगातून चालणारी ही वसुंधरा पायदिंडी आता पेठ बस स्टॉप, औसा रोड, तालुका जिल्हा लातूर येथे पोहोचली आहे. रथामध्ये विराजमान जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पंचोपचारे पूजन करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ
या ठिकाणी सर्व यात्रिकी व इतर भाविकांसाठीही अल्पोपहाराची सुंदर व्यवस्था करण्यात आली आहे. आजच्या अल्पोपहाराचे अन्नदाते आहेत उमाकांत सूर्यभान तेलगावे. यांच्या हातून पुण्यात्मक कार्य संपन्न झाले. यांचे मनपूर्वक अभिनंदन.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी.
वसुंधरा पायदिंडी ही फक्त चालण्याची एक यात्रा नसून ती आत्म्याला स्पर्श करणारी एक जीवनशाळा आहे. या यात्रेत पाऊल टाकणारा प्रत्येक सेवेकरी स्वतःला विसरून इतरांसाठी जगण्याचा संकल्प करतो. सेवेकरी म्हणजे तो केवळ पाणी वाटणारा नाही, अन्न वाढणारा नाही वा रस्त्यावर मार्गदर्शन करणारा नाही. सेवेकरी म्हणजे गुरुभक्ती आणि मानवतेचा जिवंत दूत. तो आपल्या प्रत्येक कृतीतून सांगतो की खरी सेवा म्हणजे स्वतःचा शोध घेऊन दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणे.
सामाजिक अर्थाने सेवेकरी समाजात एकतेची वीण घालतो. जात, धर्म, वय, स्त्री, पुरुष याचा विचार न करता प्रत्येक यात्रेकरूस आपले मानतो. त्याचे हसरे चेहरे, धीर देणारे शब्द आणि न थकणारे पाऊल समाजाला शिकवतात की एकत्र राहणे म्हणजेच खरी ताकद. वसुंधरा दिंडीतील सेवेकरी आपल्याला शिकवतो की खरे सुख हे घेण्यात नाही तर देण्यात आहे. त्याचे न थकणारे हात, न थांबणारे पाय आणि न दिसणारे प्रेम आपल्याला वारंवार आठवण करून देतात की खरी सेवा हीच साधना आहे आणि साधना हीच जीवनाला अर्थ देणारी शक्ती आहे.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
वसुंधरा पायदिंडीमध्ये यात्रेकरूंच्या हाती झळकणारे सप्तरंगी झेंडे संपूर्ण वातावरण आनंदाने उजळून टाकतात. मंद वाऱ्यांच्या झुळुकीत ते हलताना जणू आकाशात इंद्रधनुष्य उतरल्यासारखे भासते. हे दृश्य पाहताना मनाला प्रसन्नता आणि उत्साह मिळतो आणि सप्तरंगी छटांनी व्याप्त दिसते आहे. लाल रंग ऊर्जा आणि उत्साह देतो, यात्रेकरूंमध्ये नवीन सुरुवात करण्याची प्रेरणा निर्माण करतो. नारंगी रंग आनंदी राहण्यास मदत करते, ज्यामुळे मन प्रसन्न राहते. पिवळा रंग मनामध्ये आशा आणि विश्वासाची जाणीव जागवतो. हिरवा रंग निसर्ग स्नेह आणि शांती व्यक्त करतो, जणू निसर्गाशी एकरूप होण्याची अनुभूती देतो. निळा रंग विश्वास आणि स्थिरता दाखवतो, यात्रेकरूंना स्थिर आणि निश्चिंत वाटण्यास मदत करते. जांभळा रंग समर्पण आणि श्रद्धेचा संदेश देतो, मनाला एक उच्च उद्देशाकडे नेतो. आणि आकाशी रंग मानसिक ताजगी आणि शांतता निर्माण करतो, ज्यामुळे अंतरात्मा शांत आणि मन प्रसन्न राहते. या सर्व रंगांचा संगम संपूर्ण वातावरणाला एक अद्भुत सौंदर्य आणि यात्रेकरूंमध्ये आनंद, ऊर्जा, प्रेरणा निर्माण करतो. हे दृश्य पाहताना प्रत्येकाची मनं आनंदाने भारावतात आणि पायदिंडीचा अनुभव अधिक समृद्ध होतो.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंत.
महामार्गाच्या एका बाजूने शिस्तीचे पालन करत चाललेली ही वसुंधरा पायदिंडी आता केदारनाथ मंगल कार्यालय, औसा, तालुका जिल्हा लातूर या स्थळी पोहोचली आहे. या ठिकाणी अतिशय जल्लोषात, आनंदात, वाजत गाजत या वसुंधरा पायदिंडीचे स्वागत केले. सुवासिनी भगिनींनी जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे औक्षण केले. मंत्र उपचारांच्या जयघोषात जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना संतपीठावर विराजमान केले गेले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
वेदमंत्रांच्या गजरात, आनंदमयी वातावरणात पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे अत्यंत श्रद्धा, भक्तिभाव आणि शास्त्रनियमानुसार विधिवत पूजन करण्यात आले.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
यानंतर दुपारच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादाचे अन्नदाते आहेत सुप्रिया बालाजी चमे. त्यांच्या हस्ते हे पुण्यात्मक कार्य संपन्न झाले. त्यांचे हार्दिक अभिनंदन.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणी जवासी नाथ महंता तुची.
या वसुंधरा पायदिंडीचा आजच्या पहिल्या सत्राचा मंगलमय प्रवास अनुभवला. चला तर मग आपणही पुन्हा भेटूया दुसऱ्या सत्रात आणि नवीन उत्साहाने या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी होऊया. जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.